19 फेब्रुवारी म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा दिवस.
स्वराज्याची पायाभरणी करण्यापासून ते यशस्वीपणे स्वराज्य स्थापन करण्यापर्यंत शिवरायांचे धैर्य, पराक्रम, त्यासोबत सर्वात महत्वाचे होते त्यांचे मॅनेजमेंट.
सध्याच्या काळात कोणत्याही मॉडर्न मॅनेजर किंवा लीडरसाठी शिवरायांच्या आयुष्यातून शिकण्यासारखे 6 इम्पॉर्टंट मॅनेजमेंट लेसन्स आपण जाणून घेऊया या व्हिडिओतून.
कोणत्याही लीडरला विजन आणि मिशन हे क्लिअर असणं सर्वात महत्वाचं असतं.
आपल्या राज्यात स्वराज्य स्थापन करणं हे शिवरायांचं मिशन होतं. तर आपल्या राज्यातील लोकांमध्ये शांती, आनंद आणि सलोखा निर्माण व्हावा यासाठी योग्य प्रशासन निर्माण करणं हे महाराजांचं विजन होतं.
लोकांना योग्य शिक्षण देऊन वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान रुजवण्याचं काम महाराजांनी केलं. त्यामुळे प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात पारंगत झाला. थोडक्यात काय, राईट पर्सनचं राईट स्किल डेव्हलप करण्याचं काम महाराजांनी केलं.
मिर्झा राजे जयसिंग यांनी जेव्हा शिवाजी राजांना शरण येण्यास भाग पाडले, त्यावेळेस त्यांनी राजांकडनं 23 किल्ले व 4 लाख उत्पन्न देणारा प्रदेश हस्तगत केला. परंतु त्या काळात देखील राजे खचले नाही व त्यांनी आपल्या मावळ्यांना देखील खचू दिले नाही आणि पुढील 6 महिन्यामध्येच राजांनी तो पूर्ण प्रदेश व ते 23 किल्ले परत मिळवले.
महाराजांची निर्णय क्षमता खूप चांगली होती. विचार करा, जर आग्र्यातून सुटकेच्या वेळी त्यांच्या निर्णयात कमी राहिली असती तर तो प्रसंग सर्वांच्या जीवावर बेतला असता.
महाराष्ट्राच्या भूमीवर आपलं राज्य आहे याची जाण शिवरायांना होतीच, पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे सागरी मार्गाने आपल्यावर परकीय आक्रमण होऊ शकतं याची त्यांना तितकीच कल्पना होती. त्यामुळे त्यांनी आधीच सागरी आरमार उभे केले.
महाराज उत्कृष्ट राज्यकर्ते होतेच, पण त्यासोबत एक उत्कृष्ट बिझनेसमॅन सुद्धा होते.
असतो तो स्वतःची कामे दुसऱ्यांना सांगून त्याच्यावरची जबाबदारी झटकत नाही, तर तो आपल्या सोबतच्या सर्व लोकांना आपल्या ऍक्शन्स मधून, आपल्या कृतीतून गाईड करतो आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्या कृतीतून सातत्याने हे दाखवून दिलेलं आहे.
शिवरायांकडनं शिकावं तेवढं कमीच आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने त्यांचे काही गुण आत्मसात केले तर आपलंच आयुष्य समृद्ध व्हायला नक्कीच मदत होईल. जय शिवराय.